जनावरांना गवत खायला टाकलंय गव्हाणीत. गावरान जनावर चरायला गेलेत बाहेर. आता चांगलं ऊन पडलंय, ऊन पडलंय. आता ताक आपण ठेवतो गायांना संध्याकाळच्यासाठी, दुपारून टाकायचं आहे. ह्या वासरांना इथं गवत खायला ठेवलंय. हरण्याला पण बाहेर बांधलंय. हरण्याला इकडे गवत खायला टाकलंय. चरायला तो चरतच नाही, गवत काही खात नाही. पलीकडे त्याला खाण्यासारखं गवत आहे, पण खात नाही तो, त्याच्यामुळे त्याला आयतं गवत ठेवलंय. ताक कापलाय मी, 2 कवळे घरी नेऊन टाकलेत आणि एवढं शिल्लक आहे. ताग आज संपलाय आज आपला. आता उद्याच्याला किंवा परवा दिवशी ह्याला अवथाणायचं, हे शेताला अवथाणून घ्यायचं आहे. आज तर ऊन पडलेलं आहे. तर बैलगाडी घेऊन चाललोय गवत कापायला. आज पावसाचं लवकरच गवत कापून घेतो. ये हरण्या चल, हरण्या चल. हरण्याला बांधलं इथं बैलगाडीला, त्याला पण न्यायचं आज फिरायला. चिमणे चल, चिमणे, हरण्या चल, हरण्या. आज पहिला दिवस आहे ना हरण्याचा, त्याच्यामुळे त्याला सारखा आवाज यावा लागतो चल म्हणून. त्याला वाटतं कुठं चाललं बा, गाडीला बांधून कुठं चालवलं. चल हरण्या ये, हरण्या चल, चल ये हरण्या. आता चालायला लागला मानाने. तो अचानक भीतो पण बैलगाडीला. ते बघा, ए बस बस. बैलांना रोज जिथं चरायला बांधतो तिथंच बांधले, डाळिंबात बांधले चरायला. पलीकडे सर्जे आहे, झाडांच्या पहिल्या ओळीला बांधलेत. इकडं चिमण्या बांधलाय. हरण्या आवाज देतोय तिकडं बैलगाडीला. आज पहिल्यांदा आणलाय ना तो असा बैलगाडीला बांधून इकडं लांब, त्याच्यामुळे सारखा ओरडतोय, आवाज करतोय. मी दिसले आवाज नाही करत, तिकडं बैल बांधा गेलो होतो ना, सारखा आवाज करत होता. पण नंतर त्याला सवय लागल्यावर नंतर नाही आवाज करायचा. हे असं अडकतंय कुठं पण धावं. चल इकडे चल चल. त्याला तर खायचं माहीत नाही काय नाही, नुसतं हे चांगलं गवत असेल तर इकडे तिकडे फिरणार. पण तो बैलांचं बघून बघून शिकेल खायला, प्रयत्न करतोय तो खायचा. हे बघा काटे तिथं, काटे त्याला आज पहिली वेळेस टोचतेत. असे नवीन आणले जनावर कुठं पण चालतात, काटे बिटे समजत नाही. मग काटे टोचल्या वगैरे नंतर कळतं की काटे टोचतेत हे. बघा तो खाली मानच करत नाही खायला, गवत खायला. पण थोड्या वेळात बैलाचं बघून शिकेल. कशाला पण डचकतो, भीतो, खातच नाही, नुसतं घाबरल्यावानी करतोय.
थोडा वेळ ओरडला हरण्या, पण लागला नंतर खायला. चिमण्याचं बघून शिकतोय. घरी आलो होतो, जेवण वगैरे केलंय. आई बाहेर गेली होती, आई भैया आता आले ते, तर त्याच्यामुळे आज आऊत धरलं नाही, कारण आऊत धरायचंच होतं, पण भैया घरी नव्हता ना, त्याच्यामुळे आऊत धरलं नाही. आता बघू जमतंय का. आता 5 वाजलेत, अर्धा पाऊण तास हाणता येते का बघतो. हरण्या पण तिकडेच ठेवला बैलांपाशीच, आणि बैल होते त्या जागेवर. थोडं 5 मिनिटाचं काम होतं म्हणून घरी आलो होतो. मग घरी आलो तर आई भैया आले होते, मग जेवण वगैरे केलं. आणि लय उशीर झाला आता. हे हौदावलं शेत आहे ना, तर ह्याच्यात पण बघा किती गवत झालंय. इथं पण आऊत हाणायचंय. आपला विजय इथं हौदावल्या शेतात इथं पुरला होता ना, इथं दगड दिसत आहेत इथं. तर मी इथंच बाजूला कोय लावली होती, आंब्याच्या 2-3 कोया लावल्या होत्या, पण काय उगवलेलेच दिसेना कोय. इथं लावली होती कोय, पण आणखीन काय उगवणाच. 10-15 दिवस झालं लावलेली, 10-15पेक्षा जास्त दिवस झाले, पण काय उगवना कोय. परत इकडं बाजूला लावली होती इथं, तर इथं बी काय दिसेना त्याचा कोंब वगैरे काही. अरे आहे की, आत्ता दिसला मला. मी परवा दिवशी बघितलं होतं ना, तर मला दिसला नव्हता, पण जिथं माझं बोट आहे ना हाताच्या मध्ये, हे बघा इथं छोटासा कोंब आलाय कोयीचा. तर ही कोंब आहे, माझे 4 बोट आहेत ना, तर मिडलला थोडे छोटे छोटे पान आहेत, फोनमध्ये दिसत आहेत का, हे बघा हे. तर इथं हा दिसला मला. आता ह्या झाडाला मी जपणार आहे, मोठं करणार आहे. मग ह्याला कलम करायचं, एवढं एवढं झालं ना अर्धा फूट, मग ह्याला कलम करायचे. ह्याला ऊन लागावं म्हणून हे पण काढून टाकतो मोठं एरंडाचं झाड. चला इथले एरंडाचं झाड बाजूला केलंय मी. तर इथली पण कोय फुटेल आता मला विश्वास आलाय, इथली पण कोयला कोंबी येईल नक्की. मग ह्या दोन्ही झाडांना आपण कलम करून त्याच्यातलं एक वाचलं तरी लय झालं. आणि आपले शेवग्याचं झाड कसे ते बघा, हे पण चिटकलंय रोप लावलेलं आणि इकडं लावलं होतं, तर ह्याची तर लय चांगली ग्रोथ झाली. हे 3-4 झाडं एका जागेवर लावले ते बघा, एवढे हे 4 झाडं एका जागेवर चांगली ग्रोथ झाली यांची. आपण कोबी लावला होता, हे बघा इथं लाईनी लावली भेंडी, इथं भेंडी लावलेली, ह्या अशाच लाईनीने हे समोरचं भेंडी झाड आहे मोठं, असंच समोर दोडके चवळी वगैरे अशा भाज्या लावल्यात आईनी. कोबी आपण लावला होता, लावला तेव्हा सगळा सुकून गेला होता, पण आता लावलेले बरेच दिवस झालेत ना, तर पानं चांगले फ्रेश झालेत त्याचे. अद्रकीचं शेत आई वेळ भेटेल तेव्हा अद्रक खुरपते ना, तर इकडं अद्रक खुरपायची राहिलेली कोबीच्या साईडनी, आणि अर्धी इकडं खुरपलेली. तर आपली अद्रक पण चांगली ग्रोथ आहे अद्रकीची पण, आणि पिवळी कुठंच नाही, चांगली हिरवी आहे सगळी पूर्ण. आणि अद्रकीच्या बुड्याला आईनी लावली कोथिंबीर, जी की आपल्याला कधी कधी खायला लागेल. काय काय कोथिंबीरचे धणे होतील, काय आपल्याला खायला लागेल. इकडं लावली 3-4 साऱ्या लावल्यात आईनी कोथिंबीरच्या.
आणि अद्रकीच्या दुसऱ्या बांधाला आईने लावली तर भोपळ्याचं वेल. तर इकडं हा लांब का भोपळा म्हणजे दुधी भोपळ्याचा वेल आहे. आणि इथं पण मी ह्या बांधाला लावल्या होत्या कोया 2-3, पण मला आता नक्की आठवत नाही की कुठं लावल्या होत्या. आणि गवत लय वाढलेलं ह्या बांधाचं, त्याच्यामुळे मी गवतात शिरणार नाही, ते येतील तेव्हा येतील. गवत बारीक होतं ना तर तेव्हा लावल्यात. आता मी खानाखुणा विसरून गेलो कुठं लावले होते कोया ती. आणि मला काय मध्ये आता जाऊ वाटत नाही, गवत लयच वाढलेलं आहे ना, त्याच्यामुळं नक्की माझ्या लक्षात नाही कुठं लावले होते ते. तर बैलांची बदलली जागा, सर्जाला बांधलंय तिकडं. आणि ह्यांना रोजच्यापेक्षा लांब दावे बांधलेत, कारण यांना आज चारायला नाही सोडणार मी, राहू दे लांब दावेस. बघतो जमलंच तर थोडं पाऊण तास आव थांबतो, 6च्या नंतर आव धरतो ते 6:45पर्यंत, जमलंच तर, नाही तर नाही. आणि चिमण्याला पण बांधले इकडं. चिमण्याचं रेग्युलर दाव आहे ना, हे लाल का रेग्युलर दाव आहे, पण ह्याला एक काळा दाव एक्स्ट्रा बांधले, म्हणजे पूर्ण पटांगणात खावा. आणि इकडं हरण्या सोडला मोकळा, तर तो कुठं जात नाही, घरी जायचा रस्ता विसरलाय काय. हरण्या इकडे चल, हरण्या हरण्या, अरे इकडचं खाना गवत. जे गवत कापायचंय तेच गवत खातोय तो. लहान आहे ना, लहान असल्या असे लाड, मोठा झाल्यावर पटके पण नाही, मोठं झालं आपण येऊन देत नाही, पण त्याच्या पायाने काय तोडवणार आहे, नवीन आहे, आजच आलाय, आता खातोय ना तो, तर खाऊ द्या. चला आता बैलांनी पण खाल्लंय आणि हरण्या पण खाऊन कंटाळा आहे. कंटाळा म्हणजे खातोच तो शेंडे शेंडे. तर बैलांनी पण बराच वेळ खाल्लंय, थोडा आऊत धरतो, कारण की वापसा कधी असतो कधी नाही. आज आहे ना वापसा, तर मग आज आऊत धरतो. बैलांना परत घडी कुट्टी ठेवता येईल. हरण्या अलीकडे, हरण्या अलीकडे, अलीकडे, हरण्या अलीकडे चल, इकडे इकडे हरण्या, इकडे हरण्या. ए गायबानच आहे, त्याला काय आता मोकळं सुटलाय, त्याला हे पण खावटतंय ते पण खावटतंय, गवताला कंटाळा आता. इकडचं गवत टाकते मग भैयाला माहिती, काल मी लाल का घेतला होता. चल इकडे इकडे चल. मला मोकळं सोडलं की आला माझ्या मागच. तर घरी जाऊ चैन नाही त्याला. मी बी ते तिकडे हरण्या इकडे ये. घरी आलो, ह्या जरशा दुधावाल्या गाया चरायला सोडल्यात.
आता अवतर धरणं होतच नाही, ह्यांना चारितो. या गायांना पण जनावरांसोबत चरायला का नेत नाही गावरान, कारण यांचे पोटं मोठे, त्यांना जास्त खायला लागतं. ह्या खात राहतात ना, जनावरात मिसळून चरत नाहीत ह्या. गावरान जनावर कसं जरा पळापळ करतात ना, तर ह्या एका जागेवर खायला लागल्या ना तर मग खातच राहतात. आणि बोललेलं हे जरशा गायांना जास्त कळत नाही, त्यांना हाकललेलं वगैरे समजत नाही. त्याच्यामुळं मग तिकडं चरा नेल्याला कंट्रोलच होत नाही त्यांना. हाईक हो दगड वगैरे मारलेलं काही कळत नाही, खायला लागलं की नुसतं खातच राहतात. त्याच्यामुळे ह्यांना आपण नेत नाही चरायला. आता आले पेरूच्या झाडावर, तर आता घ्यायचे पेरू. अयो, अरे यो, मोडलं. तर आईला द्यायचे पेरू, आई चारती इथं गाया बांधायला. पेरूला पेरू बरेच आलेत बरं का, आपल्याला खाण्यापुरते तर आहेतच. आपल्या घरापाशी एक झाड आहे पेरूचं इथे, परत हे बघ ह्याला ह्याला आणखी इकडं वरती पेरू आहेत. पेरू आता दिवाळीपर्यंत कंटिन्यू खायला राहतात, दिवाळी संक्रांतीपर्यंत. आता हे बघा माझ्या हातातलेच ना पेरू हे खायला आलेले तर काही हे बघा आता हे हातात आहे ना, तर हे खायला येईल आणखीन महिन्यानी. महिन्याच्या नंतर हे जे फुल फुललं आहे ना तर हा येईल. आणि त्याच्यानंतर ही जी बारीक कळी ना ह्याच्यातून फुल फुलायचे माझ्या हातात येते तिचं आणखीन 2-3 महिन्यांनी पेरू खायला येतील. आणि कळ्या यायला चालूच आहेत. हे बघा आता माझ्या हातात आहे ना ही बारीक कळी आहे आणि हे पिवळं पान आहे ना, पिवळ्या पानाच्या इथून पण 2-4 कळ्या निघणारच. म्हणजे आता कंटिन्यू संक्रांतीपर्यंत 10-15 10-15 पेरू खायला राहतातच, कंटिन्यू खायला राहतात. आणि फुलं तर बघा, हे बघा इकडं किती फुलं लागलेत, समोर पांढरे किती फुलं लागलेत पेरूला. आणि पेरू बी तेवढंच आहेत खायला ह्याला, लहान मोठे पेरू वगैरे. हे बघा इकडं आणखीन इथं समोर 2 पेरू आहेत, इथं एक पेरू आहे. पोपट राहतात ह्या झाडावर सारखे. आणि समोर मोसंब्याचं शेत आहे ना, तर इथं काल भैयाने आवत आणलेलं आहे. ह्या शेताला उभं आवत आणलंय, तर मी आडवं हाणेल कधी, आज तर धरणं झालं नाही आहोत, उद्याच्याला परवा कधी हाणता येईल आहोत. दादा हे मोसंबीचे झाड आहेत ना, तर हे 2 वर्षाचे झाड आहेत. तर बघा म्हणजे लहानच आहेत म्हणायचं, एवढा डेरेदार आकार नाही धरला. कुठं कुठं एवढाले लहान आहेत तर कुठं मोठे झाड आहेत. पण काय झालं यांचा बराचसा काळ मागच्या वर्षी पाऊस काळ कमी होता ना, तर दिवाळीपासून पुढं पाणीच नव्हतं, नुसते सुकत होते झाडं, त्याच्यामुळे वाढ झाली नाही. आणि आपलं कसं म्हणजे मेंटेनन्स पण आपण एवढा चांगला ठेवत नाही त्यांचा, म्हणजे त्यांना आपण रासायनिक खत वगैरे आणखीन दिलंच नाही. तर महिन्याच्या महिन्याला शेड्यूलप्रमाणे खतं वगैरे दिलं ना तर झाडं फास्ट ग्रोथ करतात. पण आपले नॅचरलीच ग्रो केले झाडांनी, मग आपण काय वेळोवेळी त्याला शेड्यूलप्रमाणे महिन्याच्या महिन्याला खतं नाही दिले. आता हे मागचं झाड आहे ना, तर हे 2 वर्षाचं झाड आहे, म्हणजे सगळेच झाडं हे 2 वर्षाचे आहेत. पण मागचं गेल्या वर्षी तर त्यांची वाढ ग्रोथ झालीच नाही पाहिजे तेवढी.
पाणी नव्हतं त्याच्यामुळं आणि आपण केमिकलचे खतं काय दिले नाहीत म्हणून झाड एवढालेत. तर ह्यांना लावून 2 वर्ष झाले. हे मागच्याच्या मागच्या पावसाळ्यात लावले होते आणि मागच्या पावसाळ्यात आपण लावले होते तिथं हौदावल्या शेतात, पण ते तर दुष्काळामुळं जळूनच गेले. तर हे अराउंड असतील 200 झाडं असतील हे मोसंबीचे. जर यांना उन्हाळ्यात पाणी राहिलं असतं ना तर आणखीन मोठाले आणि डेरेदार झाडं झाले असते. हे बघा, हे झाड आहे, हे कमी वाढले आणि हे जास्त वाढले त्याच्यापेक्षा. खाली खाली गेलं ना तर जास्त जास्त वाढलेले आहेत. कसं काय झालं काय माहिती, खाली जास्त वाढलेत आणि वरच्या साईडला जरा कमी वाढलेले आहेत. आता आपण ज्या झाडावरचे पेरू काढले ना तर हे झाड आहे, हे झाड लय जुनं आहे, माझ्या जन्माच्या आधीच आहे. कधी 1995, 93, 94चं असेल हे झाड. तर तुम्ही म्हणाले मग हे एवढूसच कसं काय झाड आहे? तर ह्याच्यात ना आपण फांट्या कट केल्यात, म्हणजे आपल्याला घरी खायला जेवढे पेरू लागतात ना तेवढंच फक्त सरळ झाड ठेवलं आहे. इथली फांटी कट केली, वर इकडनं जाणारी फांटी कट केली. हे बघा, ह्याला इथून एक फांटी होती ती आपण काढून टाकली. इकडं मोठं खोड होतं ना तर हे अर्धा भाग आपण काढून टाकला होता, म्हणजे आपल्याला गरजेला जेवढं झाड लागतं तेवढंच ठेवलं होतं. परत हे बघा खालू, अरे खाली इकडून एक फांटी जात होती, पण ते पण खोड आपण काढून टाकले. मोठं खोड होतं ह्याचं, पण आपल्याला गरजेला खायला एवढंच बस होतं म्हणून एवढंच ठेवलं आहे. मोठं झाड असेल ना पिकाला वसवा पण बसतो आणि पेरू खराब होण्यापेक्षा मग त्याच्यामुळं आपण एवढंच ठेवलं, आपल्याला घरी खायला लागेल तेवढंच. परत आपल्या घरी पण एक पेरूचं झाड आहे ना, मग त्याच्यामुळे ह्याला छोटंच ठेवलं इथं शेतात. आणि आता आई चारती गाय आहे इथं, तर आईसाठी पेरू काढलेत, आईला देतो. आता साडी ठेवणार का कशात? किती पासा आईने लय दिवसातून गाय चरायला सोडले ते. बस ना, घरी आपले जनावर आले चरून, तर यांना बांधतो. ते तिकडं गोट्यात गेलेत काय आणि इकडं नंद्या नेत. चिमण्या चल इकडे, इकडे चल, बस ना. मी बोलवलं की सगळे येतात बघा, चिमण्या पण आला आणि सर्जा तर येतोच येतो. आता मी आलोय बैलांना घरी घेऊन जायला, बैलगाडी न्यायची. रोजचा टाईम झालेला आहे, 7 वाजलेत, म्हणजे थोडे 5 मिनटं बाकी आहेत 7ला. सर्जे चल इकडे, चल सर्जे इकडे चल ये, सर्जे चल इकडे, सर्जे इकडे, सर्जे इकडे, सर्जे ये चल. इकडून दोरी पुरत नव्हती ना त्याची, त्याच्यामुळे तो इकडून येणार, मला माहिती आहे तो इकडेच येणार. चल या.
हां, त्याचं की नाही ह्या झाडाची इकडून ना दोरी पुरत नव्हती, दोरी अडकली होती, म्हणून तो झाडाच्या पलीकडून असा टर्न घेऊन इकडं आला. पण मला विश्वास होता तो येणारच. म्हणजे सगळे मी बोलवलं सगळे जनावर येतातच. पप्पानी भैयाने बोलवल्यावर नाहीत येत एवढं, पण मी बोलवल्यावर येतातच. धुतलेलं लय दिवस झाले यार बैलांना, धुतो एका दिवशी वेळ भेटल्यावर. आज धुवायला जमत होतं पण आज धुवायला पाहिजे होते. काय झालं रे, किती शांत उभा राहिला खायचं सोडून. त्याला इथं हात लावलाय ना त्याच्यामुळं. चल इकडे इकडे, तोंडा कोण इकडे, तोंडा कोण इकडे ये, इकडे ना अलीकडे चल, अलीकडे ये, थांब. म्हणजे तेवढं ना काळजी पण घ्यावं लागते, म्हणजे काळजी घेतल्यावरच असं जवळ येतात बोलवलं की लवकर. काय डोळ्यात काय काटूक वगैरे लागला असेल, फांटे वगैरे झाडाची, पाणी येते, बाकी डोळ्याला काहीच नाही झालं. चला घरी, आता चाललो घरी. हो, ह्याला तर फुलं किती आलेत.